रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. रिक्षा चालकांच्या अनेक समस्या घेऊन सोलापूर ते दिल्लीपर्यंत सायकल प्रवास शहरातील समाजसेवक व रिक्षा चालक असलेले चांदसाब मुजावर यांनी प्रादेशिक परिवहन कार्यालय येथून आपला सायकल प्रवास सुरू केला. महाराष्ट्रात रिक्षा चालकावर लादलेले ई चलन दंड व विमा प्रीमियम कर कमी करावे, अधिनियमात सुधारणा करण्यात यावी, दुचाकी टॅक्सी रद्द करावी असे अनेक मागण्या घेऊन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेण्यासाठी सायकल प्रवास सुरू केला आहे. देशात शांतता नांदावी, हिंदू मुस्लिम समाजातील दरी कमी व्हावी या उद्देशाने व असा मजकूर असलेला बॅनर सायकलवर पुढे व मागे लावून शांततेचा संदेश घेऊन दिल्ली स्वारीसाठी चांदसाब मुजावर निघाले. दिनांक 21/4/2025 रोजी 12 वाजता प्रादेशिक परिवहन कार्यालय येथून प्रादेशिक परिवहन अधिकारी नेर पगारे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी आसिफ मुलानी यांनी चांदसाब मुजावर यांच्या सायकल प्रवासाला हिरवा झेंडा दाखविला आणि चांदसाब मुजावर यांचा सायकल प्रवास सुरू झाला. सोलापूर, मुंबई, दिल्ली, हरिद्वार, साबीरपिया, कलियार एकूण 2600 किलोमीटरचा 2 महिन्यांचा सायकल प्रवास चांदसाब मुजावर यांचा असणार आहे. शहरातील प्रत्येक रिक्षा स्टॉपवर चांदसाब मुजावर यांचा सत्कार करत प्रवास सुखकर होवो अशा शुभेच्छा समस्त रिक्षा चालकांच्या वतीने देण्यात आल्या. पत्रकार कृती समितीचे अध्यक्ष अब्दुल रहीम पठाण, मिशन युवा क्रांतीचे संस्थापक इरफान मैंदर्गी, युनुस अत्तार, बांधकाम कामगार संघटनेचे बापू कारंडे यांनी चांदसाब मुजावर यांच्या सायकल प्रवासाला शुभेच्छा दिल्या. आपली प्रतिक्रिया देताना म्हणाले की,
आणि ते सोलापूर शहरातील एक नामवंत सामाजिक कार्यकर्ते, ज्यांचा संपूर्ण आयुष्य रिक्षा चालकांसाठी संघर्षमय राहिलेला आहे, अशी व्यक्ती चांदसाहेब मुजावर उर्फ CM यांनी आज सोलापूर ते नवी दिल्ली या ठिकाणी सायकल प्रवास सुरू केलेला आहे. त्यांची अशी मागणी आहे की रिक्षा चालक, चालक किंवा इतर वाहन चालक यांना विमा संदर्भात व ऑनलाईन जी ई चालन आहे त्यामध्ये संशोधन होऊन त्यांना सुरक्षा मिळावी या त्यांच्या हेतूने खूप चांगला हेतू त्यांनी या ठिकाणी हाती घेऊन सोलापूर ते दिल्लीमध्ये त्यांनी सायकल प्रवास सुरू केलेला आहे.
सामाजिक सुरक्षा
त्यांना या निमित्ताने मी पहिल्यांदा त्यांचे स्वागत करतो की त्यांनी खूप चांगला त्यांनी या ठिकाणी एक सामाजिक मुद्दा घेतलेला आहे आणि याकडे ते यशस्वी होतील अशी त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
नमस्कार. पत्रकार कृती समिती सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष मी अब्दुल पठाण. आज या ठिकाणी आमचे सहकारी मित्र चांदसाब मुजावर जे सोलापूर ते दिल्ली सायकल यात्रा करण्यासाठी आज सोलापूरहून निघालेले आहेत. प्रथमतः मी त्यांना त्यानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
अतिशय खडतर प्रवास आहे मित्रांनो. साधा आपण आपल्या घरी जरी जायचं म्हटलं, जिल्हा परिषदपासून आसरा चौकापर्यंत आपल्या नाकाला दम येतो. आज हा माणूस 65 70 वय गाठत आहे, पण त्याचा जोश एक नौजवान युवकाप्रमाणे असून त्यांच्या जोशमध्ये कसल्या प्रकारची कमी आलेली नाही. सरकारचे डोळे उघडण्यासाठी आज त्यांनी हा उपक्रम राबवलेला आहे. आज आपण पाहतो, ॲटो रिक्षा चालक सामाजिक सुरक्षा देण्यासाठी चालकाचे अधिनियम संशोधन कर, ऑनलाईन चलन रक्कम आणि विमा प्रीमियम कमी करण्यासाठी केंद्रीय परिवहन मंत्री नामदार नितीनजी गडकरी साहेब यांना भेटण्यासाठी ते तिथं जात आहेत. त्यांचा प्रवास सुखमय हो अशी आमच्या पत्रकार कृती समितीकडून आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या पुढील काळामध्ये चांदसाहेब हे एक लढवय्ये कार्यकर्ते आहेत. नेहमीच ते रिक्षा चालकच नव्हे तर समाजातील विविध प्रश्न घेऊन ते लढत असतात. आणि असा हा लढवय्या आमचा कार्यकर्ता आज सोलापूरहून नवी दिल्लीकडे जात जात आहे. त्याच्या पाठीशी आमच्या शुभेच्छा नेहमीच आहेत. जाता जाता मी एक म्हणतो, आज चांद जा रहा है दिल्ली को, चांद साहब उनका नाम है. आज चांद जा रहा है दिल्ली को, चांद साहब उनका नाम है. रोशन सोलापुर में हर तरह से, हर कोने से हमारे चांद साहब मुजावर का नाम. ऐसा कहते हुए आज मैं अपनी रजा लेता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
नमस्कार, मी चांदसाब मुजावर, एक रिक्षा चालक. माझे वय 64 वर्ष आहे. गेल्या अनेक वर्षापासून एक सामाजिक कार्याचा छंद माझ्या मनात असो, गोरगरिबांना, पीडित वंचितांना न्याय मिळवून द्यावं कसं, ह्या हेतूने मी गेल्या 4 वर्षापासून हे सामाजिक मुद्दे घेऊन मुंबई, दिल्ली अनेक वाऱ्या केलो. आज हे पाचवीदा मी वाहन चालकांच्या अडीअडचणी हे केंद्र सरकार समजून घेत नसून आजपर्यंत कुठल्याही वाहन चालकांना न्याय, सामाजिक न्याय मिळाला नसून त्यांच्या प्रत्येक कामात अनेक मुद्दे वाढवून त्यांचा महसूल जास्त गोळा करतात. मात्र ह्या वाहन चालकांना, टॅक्सी चालकांना, ट्रक चालकांना कुठलीही सामाजिक व्यवस्था आजपर्यंत या सरकारकडनं मिळालेली नाही. त्यांचा उदरनिर्वाहासाठी निदान गडकरी साहेबांना एक निवेदन असं देणार आहे की आमच्या सर्व वाहन चालकांना जे रस्त्यावर अहोरात्र कष्ट करून खातात, त्यांच्या भविष्यात उदरनिर्वाहासाठी काहीतरी एक संशोधन करून यांच्या कामात हातभार लावावं हे विनंती करण्यासाठी एक निवेदन घेऊन आज मी सोलापुरातून मुंबई अजमेर मार्गे दिल्लीला त्यांना भेटण्यासाठी जात आहे. तर मी हल्ला राजनीती टाइम्स व तसेच महाराष्ट्र पोलीस टाइम्स या अनेक चॅनलवाल्यांचे संपादक, मुख्य संपादक जे काही इथं उपस्थित राहून माझी पूर्ण माहिती घेतली, त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझ्या या कार्यास शुभेच्छा दिल्याबद्दल परत एकदा धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, इनकलाब जिंदाबाद. जाते जाते एक बात ये करता हूँ कि एक मुद्दा मेरा सामाजिक सुरक्षा का है और दूसरा मुद्दा जो है, देश में जो आज जातिवाद की एक लहर चल रही है, इंसान इंसान को काट रहा है, ना कि हिंदू ना कि मुसलमान, सिर्फ इंसान को इंसान से कटवा रहे हैं. उस बात में मैं हिंदुस्तान में अमन और शांति कायम रहे ये मुद्दे को लेकर भी साथ में निकला हूँ और मेरे बैनर पे लिखा है कि दिल से दिल मिलाओ, वतन से नफ़रत मिटाओ, क्योंकि प्यार की राह पर हर एक को लाया जाए, फ़र्क हिंदू व मुसलमान का मिटाया जाए. जिस जगह खिलते हैं मोहब्बत के हज़ारों फूल, ऐसे गुलशन को उजड़ने से बचाया जाए. ये गुलशन को बचाने के लिए मैं आपके साथ, आपका साथी दिल्ली तक जा रहा हूँ. आपका आशीर्वाद मेरे साथ रहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. लाईक आणि शेअर करा.